मंडळी, महाराष्ट्रात तीळ पिकाची लागवडी खूप मोठ्या प्रमाणात झालेली आहे. तर तीळ पिकाविषयी आजचा हा आपला व्हिडिओ राहणार आहे. मी ज्यावेळेस फील्डवरती गेलो, माझ्या लक्षात आलं की पिकावरती रसशोषण करणाऱ्या किडीचा प्रादुर्भाव खूप मोठ्या प्रमाणात आहे. सोबतच पानांचा आकार असा कोमेजल्यासारखा, म्हणजे रस शोषण केल्यामुळं, आणि सोबतच त्याचा कलर, पानांचा कलरसुद्धा डिस्कलर झालेला आहे. तर मग या सर्वांगीण विकासासाठी म्हणून आपण त्या झाडाच्या कशाची फवारणी आपण केली पाहिजे, जेणेकरून पिकाची वाढ चांगली होईल, रसशोषक करणाऱ्या किडीसुद्धा खतम होईल आणि झाडाचा जो कलर आहे कलरसुद्धा परत फ्रेश होईल. तर मंडळी, जर तुम्ही आजपर्यंत माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा. सगळ्यात पहिला जो विषय आहे झाडाची वाढ या उन्हाळ्यामुळं, कारण फेब्रुवारी महिन्यातच आपल्याला मार्च महिन्याच्या शेवट जशी परिस्थिती असते तशी परिस्थिती आपल्याला आज दिसत आहे. त्यामुळे ऊन खूप जास्त आहे. तर मग फवारणी करतेस थोडीशी काळजी घेणं गरजेचं असते, कारण औषधं योग्य निवडणं गरजेचं आहे. तर पहिली फवारणी तुम्हाला करायची आहे इथं थायमिथॉक्झोम तुम्हाला घ्यायचा आहे 10 ते 15 ग्राम प्रति 15 लिटर पाणी. सोबत त्याच्या घ्यायचा तुम्हाला Agri Power अमृत, जेणेकरून तुमच्या झाडाचा कलर चांगला होईल आणि वाढसुद्धा योग्य होईल. आणि सोबत तुम्हाला जर आवश्यकता वाटत असेल, म्हणजे जमिनीतून जर तुम्ही युरिया देऊन बरेच दिवस झाले असतील तर कॅल्शियम नायट्रेट सोबत घ्यायचा आहे 70 ते 80 ग्राम. अशा प्रकारचा एक फवारणी तुम्हाला करायची आहे. परंतु या एका फवारणीने तुमची कीड कव्हर होणार नाही, कारण आजूबाजूला त्या किडीला खायला काही नसल्यामुळं परत तुम्हाला फवारणी करायची आहे रिपीट. तर त्या फवारणीमध्ये तुम्हाला घ्यायचा पोलीस, म्हणजे ज्यामध्ये इमिडाक्लोप्रिड आणि फिप्रोनिल असे घटक आहेत, आणि त्यासोबत आणि त्याचा डोस तुम्हाला घ्यायचा आहे 8 ते 10 ग्राम. सोबत तुम्ही मग अमृत आणि एक ॲग्रीपॉवरचं रूट केअर नावाचं जे प्रोडक्ट आहे याचा जर तुम्ही रिझल्ट घेतला खूप जबरदस्त रिझल्ट तुम्हाला दिसतील. वाढ होईल झाडाची वाढ, कलर चांगला राहील, म्हणजे झाड लवकर कोमेजल्यासारखं तुम्हाला दिसणार नाही या फवारणीमुळं, आणि रसशोषण करणाऱ्या किडीसुद्धा दूर राहतील. मंडळी, ह्या तर झाल्या बाबी की ज्या प्रकर्षाने आपण केल्याच पाहिजे. लक्षात घ्या, केल्याच पाहिजे म्हणत आहो मी. जर तुम्ही फवारणी करत नसाल तर ती पीक तुम्ही आजच सोडून द्या. म्हणून मंडळी लक्षात ठेवा, असेल वावर तर सबस्क्राईब करा Agri Power. धन्यवाद.